त्या ठिकाणी राजकीय विचाराच्या लोकांचा पुरस्कार ज्या प्रकारचे गुंडगी एक प्रकारचे हल्ले हे जे ठीक त्या ठिकाणी ऐकायला मिळाले या ही अवस्था अशीच जर राहिली ती महाराष्ट्राच्या ऐक्याच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही लोकांनी ही जो जाऊन ज्याची हत्या झाली त्याचं कठीचं माहिती घेते स्थानिक महिलेची माहिती घेते नागरिकांच्याकडनं माहिती येते त्या ठिकाणी एक दहशतीचं वातावरण आहे आणि लोकांचा आग्रह आहे की याच्यावर जो सूत्रधार आहे त्याचा शोध घेतला पाहिजे आणि त्याची कठोर कारवाई ही करून त्याला आवड घातला पाहिजे ही जनतेची वाढ त्याची करते आणि करत गेल्याच्या नंतर राज्य सरकारच्या कानावर ही त्या जनतेची भावना आहे ती आम्ही लोक मांडू हे जसं चित्त होत तसं चित्त よそわがされちゃう、とてもさそぼって、せいじらなちゃすめば、かあるはのさじかいちゃう。いっちゃきゅうはじきや、きゅうはなさじきて、きらめちゃむちゃ。じゃんちゃいやさげんかかるし。 समान नाही असं प्राथमिक माहिती दिसतं अशाच कारणाला पकडून ज्या पद्धतीची वर्तणूक पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरं जावं लागलं त्यामुळं साहजिकच लोकांच्या मध्ये अत्यंत अस्वस्थता आहे आणि हे चित्र फिला सुद्धा फायदा हे जे घडतं महाराष्ट्रामध्ये हे महाराष्ट्राला सोडणार नाही राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर शांतपणानं समंजसपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसतंय हे दिसत असताना परभणीमध्ये नामांतराच्या चवीमध्ये आम्हा लोकांच्या काम करणारे एक ज्येष्ठ नेत्याची त्यांचाही उद्युत्व या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडनं ऐकायला एका नेष्ठची वगैरे अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे आता आत्ताच्या आत्ता आम्ही काही करू शकत नाही पण राज्य सरकारची ने इथे कल्हे असो नीड असो इतकी सगळी माहिती त्यांच्या कामावर घालणं आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावने ते लवकर टाकावीत या फारचा आग्रह करणं हे काम मी आणि आमच्या बाकीच्या खासदारांच्याकडून केलं जाईल एवढं सांगू

त्यावेळी मी काही भाष्य करत नाही तर खाली लोकांनी सच्चे सहभागी झालेल्या लोकांचा याच्यात सहभाग आहे अशा लोकांची भूमिका त्याची सखल त्यासाठी गरज सर आठ दिवस अधिवेशन झालेलं आहे अधिवेशनातून फलित काही निघालेलं नाही एवढा मोठा पैसा आणि वेळ सुद्धा गेलेला आहे राज्याचा हो Chale. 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 Thank you. Thank you. <laughs>